नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. तर चला मग आज आपल्या व्हिडिओला आपण आज सुरू सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ आहे कारण आमचा कुरड्याबाबतचा व्हिडिओ आहे आजचा, कारण आम्हाला करायच्या होत्या कुरडाया, पण आमच्या घराचं चालू होतं बांधकाम, त्यामुळं असं काही म्हणजे आपल्या म्हाताऱ्या बाया असतात काही आजी, तर त्या म्हटल्या तुम्ही काय कुरड्या करू नका, कारण तुमचा स्लॅब अजून अधुरा असल्यामुळे तुम्ही काय कुरड्या करू नका. त्यामुळे म्हणजे घराचं काम चालू असताना असा वेढा वगैरे घालतात की नाही ते आम्हाला पण माहिती नाही. तर असं कुणाला जर माहिती असेल, आता असं म्हणतात गावात एखाद्या मंदिराचं काम जर चालू असेल तर आपण कुणी म्हणजे त्या गावात ना म्हणजे पूर्ण कोणाला कुरड्या घालू देत नाहीत. त्यामुळे मग त्याचं कळसाचं काम पूर्ण होतं तर तसं माझ्या पण मनात आलं. मग मी आता हा व्हिडिओ खास त्याच्यासाठी बनवला आहे, कारण मग आमच्या कुरड्या आता आमचं चालू आहे घराचं काम, मग आता त्याच्यावरचा स्लॅब म्हणजे ठोकणार आहे, म्हणजे आम्ही कुरडाया कराव्या की नाही हा प्रश्न आता माझ्यासमोर राहिलेला आहे उभा. तर जर कुणाला याच्याबद्दल काही माहिती असेल तर त्याने कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण आपल्याला काही या गोष्टीविषयी अजून काही माहितीच नाही. तर नंतर दुसरं कोण करून घेता येतील असं काही नाही, पण म्हणजे आपण स्वतः करतात की नाही मग माहीत नसल्यामुळे खास त्याच्यावर हा व्हिडिओ बनवला आहे. कारण सांगितलं विचारलं होतं तर त्यांनी इथं म्हणजे सांगितलं करत नाहीत म्हणून. मग आता काय मग आता कुरडया डायरेक्ट घराचा स्लॅब पडल्यानंतरच आपण कुरडया करायच्या आहेत आम्हाला, म्हणजे पाडवा झाल्याच्या पुढं घराचा स्लॅब पण पडतोय आणि पाडवा झाल्याच्या पुढे ना आपण मग कुरडया बनवूया, कारण आपल्याला एवढं माहित नाही, एवढं म्हणजे म्हाताऱ्या बायांना माहिती असतं, तेवढं काय मला याच्यातलं काही अजून माहिती नाही. दुसरं म्हणजे करणार आहोत आम्ही बाजरीच्या पापड्या, आणि परत आमच्याकडे ते वडे म्हणतात, ते काही ठिकाणी सांडगे पण म्हणतात, पण ते वडेच म्हणतात आमच्या भागामध्ये, कारण आमचा हा नेवासा तालुका आहे ना, त्यामुळे आमच्या तिकडे त्याला वडेच म्हणतात. ते वडे, परत आपले वेपर्स आणि हे तांदळाच्या पापड्या, आपले उडीद डाळीचे पापड, हे तर आमचं म्हणजे सुरुवात केलेलीच आहे आम्ही, पण व्हिडिओ नाही बनवले त्याच्यावरती. तर पण म्हटलं कुरडायचा व्हिडिओ म्हणजे आपण टाकावं, पण विचारलं तर म्हणजे मी आजच गहू भिजायला टाकणार होते, पण मग असं म्हटल्यामुळे मी विचारलं, म्हणजे असं मला ऐकायला भेटलं होतं अगोदर, का गावात मंदिराचं काम चालू होतं त्यावेळेस ऐकलं होते, लक्षात आलं, आणि नंतर मग मी विचारलं तर नको म्हटले. तर तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा करतात की नाही. बाय.